नमस्कार, मी स्नेहल. आज आपण नाश्त्याचे पाच प्रकार बघणार आहोत जे तुम्ही ब्रेकफास्टसाठी पटापट असे घाईमध्ये बनवू शकाल. पहिला जो नाश्ता आहे आपला हा केळ्यांपासून वडापाव. आता तुम्ही म्हणाल केळ्यांपासून वडे कसे बनवायचे, तर काही लोक बटाटे खात नाहीत, त्यावेळेस केळ्याचे वडापाव तुम्ही मस्त असे बनवू शकता. पहिले आपण अशी केळी पाण्यामध्ये उकडत ठेवायची आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि ती उकडून घ्यायची. केळी उकडल्यावर मस्त सोलून घ्यायची. त्याचे आपण जसे बटाट्याचे काप करतो अगदी त्याच पद्धतीने मस्त असे काप करायचे आणि छोटे छोटे काप करून घ्यायचे. आणि बटाट्याला जशी आपण धने, मिरची, थोडासा लसूण, आलं यांचं जसं वाटण आपण बनवतो, म्हणजे थोडंसं अरबट अरबट असं जे वाटण आपण बनवतो ते वाटण बनवून घ्यायचं. आणि ज्या पद्धतीने आपण वड्याची भाजी म्हणजे बटाट्याची भाजी फोडणीला देतो, जिरं, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर टाकून आपण ती फोडणीला देतो, त्याच्यावरती मस्त अशी ती जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे मिरचीचं ते टाकून चांगलं परतून घ्यायचं. आणि जे केळी आपण कापून घेतलेली आहेत ती केळी मस्त अशी मीठ टाकायचं आणि परतून घ्यायची, थोडीशी हळद टाकायची कलरसाठी आणि मस्त अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला सेम अगदी जशी बटाट्याची आपण रेसिपी बनवतो ना भाजीची, सेम तशीच ही भाजी तयार होते आणि चवीलासुद्धा अगदी अप्रतिम अशी ही भाजी लागते. बटाट्याचे मस्त असे जी भाजी आपण बनवले केळ्यांची, ती भाजी अशी ब बटाटे वड्यांना जसा आकार देतात तशी व आकार द्यायचा. जसं बेसन पीठ आपण भिजवतो तसंच अगदी बेसन पीठ भिजवायचं आणि वड्या जशा पद्धतीने आपण वडे तेलामध्ये सोडतो सेम अगदी तसेच हे वडे तेलामध्ये सोडायचे. अगदी खूप अप्रतिम असे हे वडापाव तयार होतात आणि चवीलासुद्धा खूप सुंदर लागतात. आणि मिरच्या आपण तळून घेतल्यात आणि हे तुम्ही पावासोबत मुलांना देऊ शकता. आणि केळीची भाजी असल्यामुळे ही आपल्या पोटाला बाधतसुद्धा. दुसरा नाश्ता आहे आपला एग कटलेट. आता इथे आपण अंडी घेतलीत आणि ब्रेड घेतलाय. आता इथे अंडी अशी फोडून घ्यायची. अगदी हा सुद्धा नाश्ता खूप सोपा आहे आणि मुलांना असे नाश्ते बनवले का खूप आवडतात. मुले जो आपण टिफिन देतो तो पूर्ण टिफिन संपवतात आणि आपल्याला तर हेच हवं असतं की मुलांनी टिफिन संपवावा. आता हा सुद्धा मुंबईचा एक फेमस नाश्ता आहे, स्ट्रीट फूड म्हणून फेमस आहे. इथे पाणी टाकलंय थोडंसं, त्यात मसाला टाकलाय आणि मीठ टाकायचं. पाण्यामध्ये मसाला मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही जर अंडं बनवलं तर हे मीठ आणि मसाला अंड्याला पूर्ण लागतं. आता इथे थोडेसे मी काळं मिरपूड घेतले, ती सुद्धा यामध्ये टाकले आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये अंडी आपण फोडून टाकायची. अशा पद्धतीने तुम्ही जर मिक्स करून टाकलं तर ते पूर्ण अंड्याला हे लागतं आणि अंड खूप चविष्ट असं तयार होतं. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण ते अंड टाकतो, पॅनमध्ये टाकतो तेव्हा मस्त असं ते फुलून येतं, अगदी फ्लफी असं ते अंड तयार होतं. अगदी थोडंसं इथं तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला जे आपण ऑमलेटसाठी बॅटर बनवून घेतलं आहे ते बॅटर याच्यामध्ये ओतायचं आहे. या अशा प्रकारचे जर नाश्ते तुम्ही मुलांना दिलेत तर मुले अगदी टिफिन संपवतात आणि हेल्दी असे हे झटपट होणारे नाश्ते आहेत. थोडेसे आपण इथे मिरेपूड टाकले. आता हे जे आपण आमलेट टाकलेलं आहे, आता याच्यावरती आपल्याला ब्रेडचे जे स्लाईस आहेत त्या डीप करून घ्यायच्या आणि त्या ठेवायच्यात आणि मध्ये असे कट मारून एकावर एक ते फोल्ड करून घ्यायचे. हा आपला इथे एक कटलेट तयार झालेला आहे. हा नाश्तासुद्धा खूप सुंदर चविस चविष्ट असा नाश्ता आहे आणि मुलांना असे नाश्ते फार आवडतात. त्यामुळे तुम्ही हा सुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते बनवून मुलांना द्या. मुले टिफिन संपवतात आणि आपल्याला तर हेच हवं असतं की मुलांनी टिफिन संपवावा. तर हा दुसरा नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. माझ्या ज्या व्हिडिओ आहेत, रेसिपी आहेत त्या जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आता तिसरी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तिसरी जी रेसिपी आहे आपली तीसुद्धा खूप साधी सोपी अशी रेसिपी आहे, कसूरी मेथी पराठा. आता इथे काही नाही, आपण जे आपलं चपातीचं पीठ आहे ना नॉर्मल, तेच पीठ घेतलेलं आहे. मस्त असा गोळा लाटून घ्यायचा, त्याच्यावरती थोडंसं तूप टाकलेलं आहे, त्यावरती पावभाजी मस चाट मसाला किंवा पावभाजी मसाला असेल तर तो टाका. चांगलं असं त्याच्यामध्ये थोडंसं तिखट मसाला टाकायचा, मीठ टाकायचं आणि पूर्ण ते मिक्स करून घ्यायचं. मग तुमच्याकडे कसूरी मेथी असेल तर कसूरी मेथी याच्यावरती टाकायची. जर कथू कसूरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. कोथिंबीर नसेल तर मेथीसुद्धा इथे तुम्ही साधी जी आपली पालेभाजी मेथीची असते ती इथे ॲड करू शकता. आणि असं पूर्ण त्या चपातीच्या गोळ्याला ते चोळून घेतलेलं आहे. याच्यावरती मी सो थोडंसं इथे ऑरेगॅनो टाकलेलं आहे. चाट चिली फ्लेक्स असेल तर चिली फ्लेक्स पण टाका, यामुळे खूप सुंदर लागतं. आणि जे आपल्याकडे कसूरी मेथी आहे ती कसूरी मेथी याच्यावरती थोडीशी पसरून घ्यायची, थोडीशी हाताने क्रश करून घ्यायची, म्हणजे ती चांगली अशी पसरता येते. आणि परत आता त्याचा आपल्याला एक गोळा असा वरती मी परत चाट मसाला टाकला आहे थोडासा. इथे पावभाजी मसाला टाकू शकता, मॅगी मसाला टाकू शकता. खूप तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन इथे आहेत. मुलांना ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आणि परत त्याचा आपल्याला इथे गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि असा हा गोळा तयार करून परत पिठामध्ये आपल्याला डीप करायचा आहे.
आणि मस्त असा लाटून घ्यायचा, थोडासा जाडसरच ठेवायचा. आता इथे हा हा आपला कसूरी मेथी पराठा मस्त तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे पराठे बनवून मुलांना देऊ शकता आणि हा पराठा तुम्ही तुपावरती, बटरवरती भाजून मुलांना द्या. मुलांना असे वेगवेगळे नाश्ते फार आवडतात, त्यामुळे हा तिसरा जो प्रकार आहे हा सुद्धा आपला एक हेल्दी असा नाश्ता तयार झालेला आहे. यासोबत तुम्ही मुलांना सॉस, चटणी काहीही देऊ शकता किंवा जरी नुसता जरी खाल्ला तरी खूप छान लागतो, कारण आपण यामध्ये मसाला टाकलाय, मीठ टाकलाय, अगदी पावभाजी मसाला, चाट मसाला असल्यामुळे तो खूप सुंदर लागतो. तर ही तिसरी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून ही रेसिपी बघता हे मला कमेंट करून सांगा. आता तुम्हाला मी चौथी रेसिपी पण दाखवणार आहे, पाचवी रेसिपी तुम्हाला पण दाखवणार आहे. आता चौथी रेसिपी आपण बघू. चौथी रेसिपी आहे बटाटा न उकडता अगदी दहा मिनिटांमध्ये तुम्ही बटाटा कटलेट बनवू शकता. हे कटलेटसुद्धा खूप सोपे आहेत. इथे आपण बटाटे कच्चेच किसून घेतलेत, कांदा कापून घेतलाय, कांदा बारीक असा चिरून घेतलाय, त्यामध्ये तांदळाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ एक चमचा, जर कॉर्नफ्लॉवर असेल तर ते टाका, ऑरेगानो असेल तर ते टाका, चिली फ्लेक्स टाकलेत, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही मेथी टाकू शकता, कसूरी मेथी टाकू शकता, पालक टाकू शकता. ज्या भाज्या तुमच्या मुलांना आवडतात किंवा जी भाजी मुलं खात नाही ती भाजी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मस्त असा थोडासा चाट मसाला टाकलाय, मसाला टाकलाय. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि ही रेसिपी तर खूपच सोपी साधी आहे, खूप हेल्दी अशी रेसिपी आहे आणि तुम्ही दहा मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार करू शकता. अचानक जर पाहुणे आले, काही नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही असे मस्त असे कटलेट बनवू शकता. आणि आता हे आपण कटलेट बनवून घेतले आहेत, हे तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता आणि मुलांना किंवा पाहुण्यांना सर्व करू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. हे जरी थंड झाले ना तरी खूप छान लागतात आणि हेल्दी आहेत, त्यामुळे मुलांनी एक जरी खाल्ला तरी त्यांचं पोट भरतं. असा हा आपला तिसरा बटाटा कटलेट तयार झालेला आहे. हा सुद्धा खूप छान लागतो, चविष्ट लागतो. हे तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत मुलांना देऊ शकता. असा हा आपला चौथा नाश्ता पण तयार झालेला आहे. आता आपण पाचवी रेसिपी पण बघणार आहे. पाचवी रेसिपी पण आपली खूप साधी, सोपी आणि सिंपल अशी रेसिपी आहे. ती पाचवी रेसिपी आपली आहे कोणतीही भाजणी न करता कोबीचा पराठा. आता कधी कधी काय होतं, आपल्याकडे का भाजणीचं पीठ नसतं आणि मुलांना तर पराठे हवे असतात. अशा वेळेस आपण मिरची, आलं, लसूण यांचं दरदरीत वाटण करून घेतलं आहे. कोबी किसून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ, तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर बाजरीचं पीठ टाका, ज्वारीचं असेल तर ज्वारीचं, नाचणीचं. मी इथे बा गव्हाचं, तांदळाचं आणि थोडंसं नाचणीचं पीठ टाकलं आहे, थोडंसं बेसन पीठ टाकलं आहे. अशा प्रकारची ही पिठं आपण मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये जे वाटण आपण दरदरीत करून घेतलं आहे ते वाटण टाकायचं. गरम मसाला असेल तर तो थोडा टाकायचा, हळद टाकले आणि मस्त असं आता ह्याच्यात तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल टाकून मस्त हे मळून घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता हे मस्त आपलं पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता इथे तुम्ही कागदावरती किंवा एखादं केळीचं पान घेऊन किंवा पळसाचं पान जे असतं त्याच्यावरती किंवा बटर पेपरवरती किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीवरती, रुमालावरती, हे जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे तुम्ही हे थापून घ्यायचं. आता मी इथे बटर पेपर घेतलेला आहे, त्यावरती असं थापून घ्यायचं. इथे मी लोखंडाचा तवा वापरला, नाहीतर तुम्ही म्हणाल तवा एवढा काळा कसा, तर आता हा लोखंडाचा तवा आहे. मी कधीतरी असा लोखंडाचा तवा वापरते. म्हणजे काय होतं, या लोखंडाच्या तव्यामुळे मुलांना जे लोह लागतं शरीरामध्ये, आयर्न, ते याच्यातून मिळतं. त्यामुळे कधीतरी असा लोखंडाचा तवा वापरला पाहिजे. आता या लोखंडाच्या तव्यावरती मस्त असं ते खरपूस होतं, त्यामुळे मी शक्यतो हा तवा वापरते. Thank you.